नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव तालुक्यातील महादेववाडी गावाच्या जमिनीमध्ये एक बोर जे आहे ती शेतमालकाचा बोर होता, ती अधिग्रहण करण्याचं काम पंचायत समितीकडून झालेलं होतं.
महादेववाडी अधिग्रहण पंचायत समिती, तहसील ऑफिस आणि कलेक्टर.
पंचायत समिती, तहसील ऑफिस आणि कलेक्टरच्या आदेशावरून हे बोर अधिग्रहण करण्यात आलं होतं.
आदेश बोर अधिग्रहण
या बोरच्या माध्यमातून सर्व जनतेला पाणी दुष्काळी भागामध्ये ज्यावेळेस दुष्काळ पडला त्यावेळेस ही पाणी सर्व जनतेला या बोरच्या माध्यमातून पाजलं गेलं.
2013ला.
पण या बोरच्या माध्यमातून जे पाणी विकलं गेलं सरकारनं, त्याचा कसलाही मावेजा शेतकऱ्याला मिळाला नाही. यावर यांनी दिवाणी न्यायालयामध्ये हे प्रकरण घातलं आणि न्यायालयाने आदेश दिला. कसा आदेश दिला आणि ते पैसे किती मिळाले पाहिजे ते आपण शेतकऱ्याला विचारूया. आपल्या सोबत शेतकरी आहेत, काय नाव सांगा?
अंकुश रामलिंग तानवडे, महादेवाडी,
बर, ही जमीन तुमची गट नंबर किती आहे तुमची?
69.
69. कुणाच्या नावावर दावा दाखल केला?
दावा दाखल आईच्या आणि भावाच्या नावावर दावा दाखल केला, जमीन त्यांच्या नावावर असल्यामुळं.
हा हा हा, बरोबर. तर दावा दाखल केला.
2013ला दावा दाखल केला.
बर, न्यायालयामध्ये तुम्ही काय म्हणणं दाखल केलं नेमकं?
की आमचे आम्हाला पैसे मिळावे, आम्ही लोकांना पाणी पाजलेलं आहे.
तुमचं बोर कधी अधिग्रहण केलं होतं?
2016ला 13ला अधिग्रहण केलं, अधिग्रहण केलं.
अधिग्रहण केलंय कोणाकोणाच्या अध्यक्षतेखाली?
ते BDO साहेब, तहसीलदार साहेब आणि कलेक्टर साहेब, त्या तिघ जणांच्या.
बर, मग त्या बोरचा मोबदला किती द्यायचा ठरला होता?
त्या महिन्याला 3000 रुपये.
बर, महिन्याला 3000.
त्यावेळेस महिन्याला 3000 रुपये मोबदला होता.
मग तुम्हाला किती पैसे मिळाले?
आम्हाला रुपया बी मिळालेला नाही आतापर्यंत.
बर
पैसे दिले नाहीत म्हणून तर पुन्हा न्यायालयात गेलो आम्ही.
बर, न्यायालयामध्ये काय आदेश झाला?
ते काही न्यायालयात 1 लाख रुपये आदेश केला त्यांनी आणि पुन्हा 12% व्याजदराने पैसे द्यावे असं ते कोर्टाने आदेश दिलेला आहे त्यांना.
बर,
तरी ती देऊन बी मी पाठपुरावा करतो, त्यांना अर्ज देतोय, वेळेच्या वेळेला अर्ज दिला. आता पुन्हा BDO साहेबाला भेटलो, तहसीलदारला अर्ज दिलो, कलेक्टरला अर्ज दिलो, तरी बी ते काही दाद देणार झालेत पैसे द्यायचे.
आता BDO कोण आहेत?
आता चकूर साहेब म्हणून आहेत.
चकूर साहेब आहेत. काय म्हणाले चकूर साहेब तुम्हाला?
त्यांनी काय म्हणतात, ती कलेक्टर कोण, तहसीलदार कोण, त्या काळामध्ये कोण BDO होतं, त्या काळामध्ये कलेक्टर कोण होतं, तहसीलदार कोण होतं, त्यांच्याकडून पैसे ते वर्ग करावे लागतात म्हणतात. त्याचे काय आम्हाला घेणं देणंच नाही ना.
मग ती जुना तहसीलदार, कलेक्टर, गट विकास अधिकारी जर मेला असला, एक उदाहरण, तर मेला तर त्या मेलेल्या माणसाला पैसे मागायचे का?
हा, जुना तहसीलदार, हा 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 ते आता हो बरोबर आहे ना साहेब, मेला आता तीच काय आता काय,
प्रशासनातले तुम्ही गट विकास अधिकारी, तालुक्याचे बॉस असता, तुम्ही कायदेशीर प्रक्रिया करून न्यायालयाचा आदेश मान्य करून नियमाप्रमाणे तुम्हाला रक्कम देणं गरजेचं आहे.
हा आणि बरोबर आहे ना, करावा लागतो ते गरजेचं आहे. तर ते आम्हाला ते काय आता टाळाटाळ करायला ते इतके दिवस म्हणले की मंत्रालयातून पैसे येणार आहेत, आम्ही मागणी केली आहे, बरं ती मागणी बी केली, आलेत पैसे.
काय म्हणतात ते?
आता ते म्हणते BDO साहेब म्हणते की त्यांच्याकडून तिघं जणांकडून त्याची वसुली कोर्टानं सांगितलं की वसूल करून घ्या म्हणून.
कलेक्टरनं काय सांगितलंय?
कलेक्टरला मी पत्रव्यवहार केलेला आहे. मी काय नाही नाही, बोललो नाही, समोर जाऊन बोललो नाही.
कलेक्टरशी बोलणं झालं नाही का? बर, तहसीलदार साहेबांशी झालं का बोलणं?
त्यांना बी पत्रव्यवहारच केलेला आहे मी.
त्यांचं काय बोलणं झालं नाही?
परवा 26 जानेवारीला मी पालकमंत्र्याला पत्र दिले आणि पालकमंत्र्यानं कलेक्टरकडे दिलं, पण त्याचं काय आणखीन कारवाई झालेली नाही.
बर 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 बर, अजून कुणा कुणाला दिले पत्र तुम्ही?
पत्र मी नाही, आमदाराला नाही द्यायला, नाही कुणाला, बाकीच्याला कुणालाच दिलेलं नाही.
सहाय्यक आमदार असतील, पक्षाचे नेते असतील काही?
मी ह्या सरकारी लेवलवरच माझे मी भांडण आलो.
बर बर बर. आता निकाल कधी लागलाय तुम्हाला?
निकाल माझा 11
11 19/11/2022.
1922ला निकाल लागला.
हा.
तरी आता बघा किती 3 वर्ष झाली त्याला, तरी आणखीन 1 रुपया दिलेला नाही.
बर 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 बर.
तरी मला न्याय द्यावा आणि माझे पैसे दे आणि पाण्याचे पैसे आहेत माझे, काय हो बाबा कशाचे पाणी दुसरे नाही किंवा काय नाही, मी लोकांवर माझे पीक वाळवून पाणी दिलेलं आहे मी.
तर हे आहेत शेतकरी. काय नाव म्हणला तुम्ही?
अंकुश रामलिंग तानवडे,
हे अंकुश रामलिंग तानवडे.
महादेवाडी,
दावा ठोकला होता आई आणि भावाच्या नावाने आणि हे सर्व कुटुंब एकत्रित आहे.
आणि भावाच्या नावावर जमीन त्यांच्या नावावर असल्यामुळं.
या कागदाचा पाठपुरावा करण्याचं काम, काय नाव तुमचं?
अंकुश रामलिंग तानवडे.
अंकुश रामलिंग तानवडे करतात. पण प्रशासनाकडून न्यायालयाच्या आदेशाची कसलीही अंमलबजावणी केली जात नाही.
काय नाही, कचऱ्याचे टोपले केले त्याचे, त्या न्यायालयाच्या आदेशाचे कचऱ्याचे टोपले झाले म्हणायचे ते.
बघा, जिल्हा सत्र न्यायालयाने आदेश दिला आहे आणि जिल्हा सत्र न्यायालयाच्या आदेशाला प्रशासनातले अधिकारी, कलेक्टर, तहसीलदार आणि गट विकास अधिकारी हे जर केराचे टोपली जात दाखवत असतील तर न्यायालयाच्या आदेशाचा उपयोग काय, अशा पद्धतीचं शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
कलेक्टर म्हणा, तहसीलदार आणि BDO. हा, त्याला काय
तर गट विकास अधिकारी चक्कूर साहेब, सचिन ओंबाशी साहेबावर तहसीलदार जाधव मॅडम का, या लोकांवर आता न्यायालय काय आदेश करतील, काय आदेश देतील ते पाहूया येणाऱ्या काळातच.
मॅडम आहे.
पण हे लोक काम चुकारपणा करत आहेत, आपल्या कामामध्ये काम कसूरपणा करत आहेत, कर्तव्य दक्ष नाहीत. कर्तव्यामध्ये कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यावर योग्य ती कारवाई व्हावी आणि न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी व्हावी, अशीच जनतेतून आता तीव्र भावना उमटत आहे की जेणेकरून जिल्हा सत्र न्यायालयाने दिलेल्या आदेशाचं जर कचरा होत असेल, त्याची अंमलबजावणी होत नसेल तर जिल्हा सत्र न्यायालयाच्या आदेशाचा उपयोग काय, अशीच चर्चा आता जिल्ह्यामध्ये चालू आहे. तर या कामचुकार अधिकाऱ्यावर काय कारवाई होते ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा बेल आयकॉन बटन दाबून हे खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.